हाय, हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तर चला पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये तुमच्या सगळ्यांचे स्वागत आहे. आणि आज आपण अजून एक आपला पारंपरिकच पदार्थ पण नवीन पद्धतीने नवीन प्रकारे बनवणार आहोत. तर आज आपण बनवणार आहोत कच्च्या दुधापासून खरवस. तर चला खरवस कसा बनवायचा हे आपण बघून घेऊ. तर सगळ्यात पहिल्यांदा पाळीव प्राणी जे आपले असतात, गाय असो, म्हैस असो, शेळी, बकरू, तर यांचं नुकतं जेव्हा बाळ जन्माला येतं त्यावेळी जे पहिलं दूध असतं सकाळ संध्याकाळचं असं 2 किंवा 3 वेळेचं, त्या दुधापासून हा खरवस हा बनवता येत असतो. या दुधाला आहे ना आपण कच्चं दूध म्हटलं जातं, कारण की ते कच्चं दूध आपण चहाला वगैरे वापरू शकत नाही. चहाला वगैरे जर हे दूध वापरलं तर ते दूध फाटून जात असतं, म्हणून या दुधाचा वापर आपण खरवस बनवण्यासाठी करत असतो. आणि नुकते जन्माला आलेल्या वासराला पण आपण हे दूध जास्त प्रमाणात पाजू शकत नाही, कारण की त्यात खूप जास्त पौष्टिक तत्व असतात आणि गाईचं म्हशीचं दूध पण जास्त प्रमाणात निघत असतं. मग त्या वासराला जुलाब वगैरे होऊ शकतात, म्हणून आपण त्या बाळाला पण जास्त पाजू शकत नाही. मग त्यामुळे हे दूध आहे ना बाहेर आपल्याला बाजारात आहे ना कच्चं दूध हे विकत मिळत असतं. तर कच्च्या दुधात आहे ना खूप जास्त प्रमाणात सर्व विटॅमिन्स, प्रोटीन्स म्हणजे सर्वच सगळ्यांना शरीराला जे आवश्यक सर्व घटक असतात ते सर्व घटक मुबलक प्रमाणात असतात. त्यामुळे कच्चं दूध बाहेर विकत भेटतं. कधी आपण तबेल्यात गेलो तर आपल्याला तबेल्यात पण विकत भेटतं. तर आता आम्ही हे कच्चं दूध आणलेलं आहे 2.5 लिटर आणि ते खरवस बनवण्याकरता आम्ही त्या 2.5 लिटर दुधात, हे पहिल्या दिवसाचं दूध असल्यामुळे त्यात 1 लिटर साधं दूध वापरणार आहोत. तर आता सगळ्यात पहिल्यांदा आम्ही गूळ मस्त बारीक चिरून घेतला आहे. हे आणलेलं कच्चं दूध गाळणीनं गाळून घेतलं, आपलं साधं दूध त्यात मिक्स केलं, चिरलेला गूळ पण आम्ही त्याच्यात टाकलेला आहे. आणि आता 4 वेलच्या घेतला, वेलच्यामध्ये 1 वाटी साखर टाकून ते मिक्सरला व्यवस्थित बारीक करून घेतलं आणि ते बारीक केलेलं मिक्सर आपलं जे मिश्रण आहे ते आता आपण या कच्च्या दुधात टाकलं आहे. आणि ना अशी सुंठ पावडर पण बाजारात बाहेर विकत भेटते, तर याला सुंठ पावडर पण वापरायची, जेणेकरून आपल्याला या कच्च्या दुधाचा काही त्रास पण होत नाही आणि पचायला पण ते सोपं होत असतं. सुंठ पावडर वापरल्यामुळे हे खरवस जो आहे तो असा नाही का खूप हेवी असतो, तर तो पचायला सोपा होत असतो. म्हणून आता आपण याच्यात 1 ते 1.5 चमचा साधारणतः सुंठ पावडर टाकलेली आहे, कारण आपलं दूध थोडं जास्त आहे, आपल्या घरातले मेंबर जास्त असल्यामुळे आपण दूध हे खरवस जास्त प्रमाणात करणार आहोत. तर आता हे सर्व साहित्य टाकल्यानंतर हे सर्व मिक्सर जे आहे ना हे सर्व मिश्रण व्यवस्थित हलवून घ्यायचं. त्यात जो आपण गूळ चिरून टाकलेला आहे तो थोडासा त्यात वितळला की एका पातेल्यामध्ये ना गरम पाणी करायला ठेवलं. हे जे पातेलं याच्यापेक्षा आकाराने थोडंसं मोठं पातेलं घेतलं, त्यात 2 तांबे ते 1.5 तांबे गरम साधं पाणी टाकलं. ते आता आपण शेगडीवर ठेवलं. हे बघा असं खाली पातेल्यात गरम पाणी करायला ठेवलं, त्यात वरून आपण जे मिश्रण मिक्स केलंय ते पातेलं असं आतमध्ये ठेवलं. बघा किती छान टेक्स्चर झालेलं आहे, किती सुंदर दिसत आहे.
आणि वरून असं झाकण ठेवून दिलं. आतल्या पातेल्यावर पण झाकण ठेवलेलं आहे आणि वरून पण असं एक झाकण ठेवलं. त्याच्यावर आता आपण जड वस्तू ठेवणार आहोत, जेणेकरून पातेल्याची बाहेरून वाफ निघून जाऊ नये आणि आपला खरवस लवकर व्हावा. तर इतकं सुंदर टेक्स्चर दिसत होतं. आमचा बनून झाला खरवस. मुलांना नेमका कट करून दिला, मी व्हिडिओ काढायचे विसरले. तर बघा किती सुंदर त्याचं हे दिसतंय ना वरून. हा, तर चला आता तो तुम्हाला कसा झाला, एकदम छान असा बर्फीसारखा, एकदम पेढ्यासारखा आपला खरवस बनलेला आहे. तुम्हाला आमची रेसिपी आवडली असेल तर नक्कीच करून बघा आणि हा खरवस कसा झाला हे पण कमेंट करून सांगा. तर चला भेटू एकदा पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये नवीन विषयासहित. तर चला बाय बाय.